जय महाराष्ट्र मित्रांनो, पोस्ट ऑफिसच्या या चार योजना गुंतवणूकदारांना बनवणार आहेत मालामाल. किती व्याजदर मिळणार आहे? तर भारतात गेलेल्या काही वर्षामध्ये शेअर मार्केट आणि म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्याची संख्या वाढली असल्याने आकडेवारीमधून स्पष्ट होत आहे. मात्र असं असलं तरी आजही आपल्या देशात सुरक्षित गुंतवणुकीला विशेष महत्त्व आहे. तर आपण गुंतवलेली रक्कम ही सुरक्षित राहावी आणि त्यावर एक निश्चित परतावा मिळावा यासाठी अनेक जण आजही बँकेची एफ डी योजना, पोस्ट ऑफिस आणि एल I सीच्या बचत योजना, पोस्ट ऑफिसच्या एफ डी आणि आर डी योजनेमध्ये गुंतवणूक करायला विशेष महत्त्व देत आहे. तर दरम्यान जर तुम्ही ही पोस्ट ऑफिसच्या स्मॉल सेव्हिंग स्कीममध्ये गुंतवणूक करण्याच्या तयारीत असाल तर तुमच्यासाठी आजची ही बातमी खूपच कामाची ठरणार आहे. कारण की आज आपण पोस्ट ऑफिसच्या अशा चार योजनांची माहिती जाणून घेणार आहोत, त्यामध्ये गुंतवणूकदारांना चांगलीच कमाई करता येणार आहे. तर मित्रांनो, पोस्ट ऑफिसच्या चार लोकप्रिय बचत योजनेविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पाहूया. तर सर्वप्रथम पोस्ट ऑफिसची टाइम डिपॉझिट योजना. ही पोस्टाची टाइम डिपॉझिट योजना अर्थातच टी डी योजना ही गुंतवणूकदारांमध्ये लोकप्रिय बनलेली आहे. या योजनेला पोस्टाची एफ डी योजना म्हणून ओळखली सुद्धा जाते. या योजनेचे स्वरूप एफ डी योजनेप्रमाणेच असल्याने याला एफ डी योजना म्हणून ओळखली सुद्धा जाते. पोस्ट ऑफिसच्या पाच वर्षाच्या टाइम डिपॉझिट योजनेत गुंतवणूक केल्यास गुंतवणूकदारांना सेवन पॉईंट फाय पर्सेंट या इंटरेस्ट रेटने व्याज सुद्धा दिला जातो. नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट स्कीम ही दुसरी स्कीम आहे. पोस्ट ऑफिसची नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट स्कीम ही पाच वर्षाची योजना आहे. या स्मॉल सेव्हिंग स्कीममध्ये किमान हजार रुपये पासून तुम्ही गुंतवणूक करू शकता. या योजनेत गुंतवणूक करण्याची कमाल मर्यादा नाही आहे, म्हणजेच गुंतवणूकदाराला त्याला जेवढे पैसे हवे तेवढे पैसे इथे तुम्ही गुंतवू शकता. या योजनेत पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून seven point seven percent interest rate व्याज दिला जातो. तिसरी स्कीम आहे सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम. पोस्टाची ही सर्वाधिक व्याज देणारी योजना म्हणून ओळखली जाते. ही योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेत पाच वर्षासाठी पैसे गुंतवले जातात. या योजनेत गुंतवलेल्या पैशावर पोस्टाच्या माध्यमातून eight point two percent interest rate दिला जातो.
तर पोस्ट ऑफिसची चौथी स्कीम आहे मंथली इन्कम स्कीम. म्हणजे यामध्ये post office monthly income स्कीममध्ये सिंगल अकाउंट किंवा जॉईंट अकाउंट ओपन करू शकतात. सिंगल अकाउंटमध्ये कमाल नऊ लाख रुपये आणि जॉईंट अकाउंटमध्ये पंधरा लाख रुपये तुम्ही गुंतवू शकता. तर पोस्ट ऑफिसमधून या सेवन पॉईंट फोर पर्सेंट व्याजदराने परतावा दिला जातो. जॉईंट अकाउंट ओपन करून एखाद्या गुंतवणूकदाराने पंधरा लाख रुपये जर जमा केलेस तर त्यावर तुम्हाला दर महिना नऊ हजार दोनशे पन्नास रुपये व्याज मिळतो. आणि जर सिंगल अकाउंट ओपन करून नऊ लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला दर महिना पाच हजार रुपये व्याजदर हा दिला जातो. तर मित्रांनो, अशा प्रकारे पोस्ट ऑफिसच्या या चार योजना गुंतवणूकदारांना बनवणार आहेत मालामाल. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.